योगेश भाऊ, तर आपण आज काय करणार आहे माहित आहे का तुम्हाला? हे बघा, ही मांस आणले ते मुंडके आहे ते चारच. मग काय करायचंय आता, पहिल्यांदा आता तेल वतू माशा आधी कालवण करून, कारण तव्यात सुक करायचे ते मास. बघा, हे कालवण करू आधी माशाची आमटी. तेल वतलंय आता ह्याच्यात.
माझ्या झाल्या त्या भाकरी, टोपलाभर भाकरी करून घेतल्या त्या, आता दोन राहिले त्या, त्याच्यावर मासं करायचे तर म्हणून म्हणलं पटकन भाकरी करून घ्याव्या आणि मासं त्याच्यात भाजावं तव्यात. तर आता ही शेवटची भाकर आहे चालू.
ह्याला कांदा टाकायचा काय नका आमटीला, राहू दे का.
आता नाही कापला.
तर काही हळद मीठ लावून घेतलेले आहे. आणि हे आता ही मुडकी, चार मुडकीची आमटी वेगळीच करायची एवढी. तर काही त्याच्यासाठी त्याच्यासाठी काही खोबरं, खोबऱ्याचा किस्सा आहे, ह्या टाकायचा आता. आता तेल भाजलं, कडलंय, तापलंय तेल. आता ह्याच्यात टाकले आपण हे खोबऱ्याचा, चांगला आता भाजून घ्यायचं असं. राट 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 शिजलं का नाही त्याची चव लागते जरा कालवणाला. खोबरं भाजून घेतलं की ह्याच्यात पुन्हा ही सुहाना मसाला पुडी टाकायची आणि इसूर टाकायचं थोडा. इसूर आमच्याकडे काय इसूर मध्ये, तुमच्याकडे काय माहिती काय माहिती. मग एवढा इसूर टाकायचा.
टिकाला होईल तुम्हाला तिकट नाही खपत आधी.
नाही
योगेश भाऊला तिकट लय पटत नाही बरं का.
तिखट नाही लई चालत. हे मसाला टाकलाय आता आणि सुहाना पुडी टाकायची थोडी ह्याच्यात आता अशी.
पाणी पप्पा पाणी द्या.
तर लई पंचायत आहे बघा, सरपणच नाही ते कुठं. पण सरपण चिलारीची झाडं लई येते बघा असली. मी असलं सरपण आणावं लागतं चिलारीचं. आता ती भाजलं की पाणी वाटायचं ह्याच्यात, ते खोबऱ्याचं धुवून वाटायचं म्हणजे नाश होत नाही.
झाल्या माझ्या भाकरी करून. थोडी एक भाग भाजली भाकर, ते मासा ह्याच्यात भाजायचं ते.
मसाला मास.
हे बघा, हे भाजलंय आता काय खोबरं सगळं. त्याच्यात आपण पाणी ओतू.
प्रकाश हॉटेल हॉटेल.
हे पाणी ओतलं आणि उकळी आली की मग हे मुंडकी टाकायची त्याच्यात. उकळी आली की मग मुंडकी टाकायची त्याच्यात.
केटलीला टाका.
माशाचं काय नुसता झणझणीत बेत चालाय बाबा.
हो का, आता काय करायचं थोडं जरा एक कधी मसाला मास, कधी तळलेलं मास. <clears throat> तरी पीठ आहे ना बाजरीचं, थोडं पीठ लावायचं ह्याला.
ज्वारीचं पण लावू शकतो.
ज्वारीचं पण चालतंय, कोणी कोणी गराबी लावते ती. आणि ह्याच्यात थोडा काही मसाला टाकायचा कच्चा. हळद तर काय आपण टाकलेलीच आहे.
मीठ लावलं,
मिठाच
योगेश भाऊ
आता मीठ बी टाकायचं जरा.
त्याला आधीच टाकलंय मीठ.
हो टाकले मीठ टाकले, खरा ठेवून नाही तर मीठ. हे बघा असं घ्यायचं तळून मासा. त्याला गराबी लावते ती बरं का कोणी कोणी. ज्वारीचं पीठ लावते ती कोणी, बाजरीचं पीठ लावते ती कोणी.
मी भाजायचं का मसाला मासा?
मसालाच मास म्हणायचं ह्याला.
मसाला टाकायचा ह्याच्यात.
नाही फुटणार.
आपण आज पीठ लावून मासे केले तर पीठ, मसाला आणि मीठ. कधी असं कधी तसं, असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करायचं.
आता थोडं झाकून ठेवू आपण असं, म्हणजे वापरायचं. तरी बघा हे मासं. तर आमची गावठी पद्धत कशी आहे बघा, आम्हाला सांगा तुम्ही नक्की कमेंट करून, कसं केलं ते मासं, कसं नाही ते. तिकडं शिजतंय कालवण मुंडक्याचं. तर माशाचा बेत कसा केला मी बहीण भावंडाने मिळून दाजीसाठी, तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. काय करायचं, सगळं चांगलं लागतंय, सगळं मस्त खायला बियायला मस्त लागन. मला तर आता तोंडाला पाणी सुटलंय. <laughs>
<laughs> तर कमेंट करा आणि लाईक करा.
तुम्हाला पाहिजे असेल तर आम्हाला बोलावा कधी, तर आम्ही करून देऊ तुम्हाला चुलीवरच गावरान मटण किंवा गावरान मच्छी नक्कीच करून देऊ. तुम्ही बोलावलं ना तर नक्कीच करून देऊ. आमच्या हातची चव कशी लागते बघा तेवढी.